नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या रक्षाबंधनला बाहेरून विकतचा मार्केटमधून पेढा आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच बनवा हा इन्स्टंट केसर पेढा. तर काही मिनिटातच बनवून तयार होतो, अगदी 15 ते 20 मिनिटात. खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागते. दिसायला तर तुम्ही बघू शकता, तुम्ही अगदी मार्केटसारखाच हा पेढा बनवून तयार झालेला आहे. ह्याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम विकतचा हा पेढा असतो ना मार्केटमधला, सेम तसाच झालेला आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. तर इथे मी 2 कप मिल्क पावडर घेतलेला आहे, 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो, आणि अर्धा कप गरम दूध थंड करून घेतलेला आहे मी. 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही गाईचंसुद्धा घेऊ शकता, म्हशीचंसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अर्ध्या कप दुधातलंच मी 3 ते 4 चमचे दूध गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी केसरचे धागे भिजत ठेवले होते 15 ते 20 मिनटं अगोदर. आणि इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेला आहे, जे आपली जाड साखर असते ती मिक्सरमधनं वाटून घेतलेली आहे, त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आणि सजावटीसाठी केसरचे धागे. तर सगळ्यात आधी कढई ठेवायचं आपल्याला गरम करायला. कढई जाड बुडाचीच घ्यायची. तर कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप ॲड करायचं आहे. आणि तूप ना दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दुधाला एक छान उकळी येऊ द्यायची. तर अशा पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही, दुधाला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता मी मिल्क पावडर ॲड करून घेते. तर मिल्क पावडर ॲड केल्यानंतर आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचा चमचा, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही व्हायला पाहिजे, गुठळ्या नाही व्हायला पाहिजे आणि कढईलासुद्धा चिटकायला नाही पाहिजे. तर मिल्क पावडर पूर्ण आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये काहीसुद्धा गाठी नाही ठेवायच्या आहेत आपल्याला आणि कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी इथं पूर्ण मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर ह्या स्टेजवरती इथं मी केसर दूध ॲड करते. तर केसर दुधामुळे ना पेढ्याला खूप छान कलर येतो, टेस्ट येते. जर तुम्हाला केसर ॲड करायचं नसेल तर तुम्ही केसर दूध स्किप करू शकता, व्हाईट पेढेसुद्धा बनवू शकता नॉर्मल. तर अशा पद्धतीने हे पूर्ण गाठी आपल्याला फोडून घ्यायचे. तर पूर्ण प्लेन करून घ्यायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने इथं पूर्ण प्लेन झालेलं आहे. ह्या स्टेजवरती इथे मी साखर ॲड करून घेते. तर साखर इथं अर्धा कपच साखर ॲड करायचं आहे, जास्त गोड नाही करायचं. पेढे नॉर्मल गोडच असतात आणि मिल्क पावडरमध्ये साखर असतं आणि एवढ्या प्रमाणात साखर हे बरोबर आहे. 2 कप मिल्क पावडरसाठी हे अर्धा कप साखर बरोबर आहे. तर साखर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. साखर ॲड केल्यानंतर थोडंसं मिश्रण पातळ वाटेल आपल्याला, पण साखर ॲड केल्यानंतर जवळजवळ आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, जेणेकरून हे पूर्ण मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. तर इथं बघू शकता हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, जेणेकरून 7 ते 8 मिनिटापर्यंत. तर अशा पद्धतीने इथं पूर्ण कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. तर इथं पूर्ण बघू शकता तुम्ही, इथं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे.
पूर्ण एकत्र आलेला आहे गोळा, बघू शकता तुम्ही. एका साईडला केलं की पूर्ण साईडचं मी काढून घेते. तर पूर्ण गोळा अशा पद्धतीने मी एका साईडला करून घेते. तर ह्या स्टेजवरती ना आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि एका प्लेटला ना तूप लावून घेऊन त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे जवळजवळ 10 मिनटं तरी. तर पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून घेऊन अशा पद्धतीने मी इथे गोळा करून घेतलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं हाताला चिटकत असेल तर तुम्ही त्यामध्ये 1-2 चमचे मिल्क पावडर ॲड करून त्याचे छान व्यवस्थित असा गोळा बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे गोळा हाताला थोडंसं तूप लावून गोळा बनवून घेतलेला आहे आणि छोटे छोटे मी गोळे काढून घेऊन त्याचे पेढे बनवून घेते. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, पेढे बनवून दाखवते मी तुम्हाला. अगदी सुरेख असा हा पेढा बनवून तयार झालेला आहे. तर त्याच्यावरती ना मी ते लाकडी चाकू आहे माझ्याकडे, तर ते चाकूने मी छान असं त्याच्यावर डिझाईन करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यावर डिझाईन करू शकता, नाहीतर प्लेन ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी इथे डिझाईन करते. तर बघू शकता तुम्ही किती छान असा सुंदर असा हा बनवून तयार झालेला, अगदी विकतचा जो पेढा असतो सेम तसाच झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व पेढे बनवून घेतलेले आहेत. अगदी काही मिनिटातच हे पेढे बनवून तयार झालेले आहेत. खायलासुद्धा खूप छान टेस्टी आहेत. वरून डेकोरेट करून घेऊयात आपण केसरच्या धाग्यांनी, किंवा तुम्ही पिस्त्याचे काप ठेवले तरी चालतील, ऑप्शनल आहे केसर. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ठेवू शकता इथे. तर अशा पद्धतीने आपले केसर पेढे बनवून तयार झालेले आहेत. अगदी काही मिनिटातच बनवून तयार होतात. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही हे पेढे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. बघू शकता तुम्ही अगदी विकतचा जो पेढा असतो सेम तसाच आलेला आहे. किती सुरेख असा हा पेढा दिसत आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी विकतच्या मार्केटमध्ये जे पेढा असतो ना सेम तसाच, आणि टेक्स्चरसुद्धा बघू शकता तुम्ही एकदम मार्केटच्या पेढ्यासारखा झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या रक्षाबंधनला तुम्ही हा पेढा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.